पक्षिणी कितीही उंच आकाशात गेली, कितीही दूर गेली, तरी तिचं चित्त हे तिच्या बाळापाशी असतं. त्याप्रमाणे आपण कितीही दूर गेलो, कितीही कामांमध्ये गुंतलेलो असलो, तरी ती कामं करता करता आपलं चित्त, आपलं जे मन आहे ते ईश्वरामध्ये राहिलं पाहिजे. ईश्वराचं चिंतन करत करत आपण आपले काम केले पाहिजे, तर ते काम उत्कृष्ट दर्जाचे होईल आणि ईश्वराचा आशीर्वाद सुद्धा लाभेल. मग संत नामदेव महाराज या अभंगातून आपल्याला हीच शिकवण देतात. उडाली पक्षिणी गेली अंतराळी, उडाली पक्षिणी गेली अंतराळी, उडाली पक्षिणी गेली अंतराळी. ऐसे माझे मन राहो का ईश्वरी, ऐसे माझे मन राहो का ईश्वरी, मग सुखे संसारी असे न का. एकदा ईश्वरामध्ये मन लागलं आपलं काम करताना, जसे पक्षिणीचं आपल्या बाळावरती मन असतं नेहमी, तसं आपलं काम करताना, आपला संसार चालवताना भगवंताचं जर चिंतन चालू असेल तर त्यात काही गैर नाही असं म्हटलेलं आहे. मग सुखे संसारी असे न का, मग सुखे
संसारी असे
आ चित्त बाळा जवळी, चित्त बाळा जवळी, चित्त बाळा जवळी, चित्त बाळा जवळी ठेवोनिया.
उडाली पक्षिणी गेली अंतराळी, उडाली पक्षिणी गेली अंतराळी, उडाली पक्षिणी गेली अंतराळी.
धेनु चरे बनी वच्छ असे घरी, धेनु चरे. मगाशी पक्षिणीचं उदाहरण दिलं, आता गाईचं उदाहरण देतात. जरी गाय वनामध्ये कुठेही चरत असली तरी तिचं चित्त असतं ते आपल्या वच्छावर असतं. वच्छा म्हणजे तिचा वत्स, म्हणजे आपल्या बछड्यावरती, वासरावरती तिचं चित्त असतं. धेनु चरे वनी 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 वच्छ असे घरी,
धेनु चरे वनी वत्स असे घरी, धेनु चरे वनी वत्स असे घरी.
वनी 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 चित्त वच्छावरी ठेवोनिया, चित्त वच्छावरी ठेवोनिया.
चित्त वच्छावरी ठेवोनिया, चित्त वच्छावरी ठेवोनिया.
आ चित्त बाळा जवळी, चित्त बाळा जवळी, चित्त बाळा जवळी, चित्त बाळा जवळी ठेवोनिया.
उडाली पक्षिणी गेली अंतराळी, उडाली पक्षिणी गेली अंतराळी, उडाली पक्षिणी गेली अंतराळी.
विष्णुदास नाम विनवी परोपरी, विष्णुदास नाम विनवी परोपरी.
विष्णुदास नामा विनवी पदोपदी, विष्णुदास नामा विनवी पदोपदी.
विष्णुदास नामदेव महाराज या ठिकाणी म्हणतात की ज्याप्रमाणे पक्षिणीचं प्रेम आपल्या पिल्लावर असतं, कुठेही गेली तरी तिच्या मनामध्ये आपलं पिल्लू काय करत असेल, काय कसं करत असेल, काय करत असेल, त्या ठिकाणी ध्यान असतं तिचं. ज्याप्रमाणे गाईचं ध्यान आपल्या वासरावर असतं, कुठेही जरी ती चरत असली तरी आपल्या वासरावरती तिचं चित्त असतं, त्याप्रमाणे माझं चित्त हे भगवंता माझं चित्त तुझेच चिंतन करत राहो. काहीही आपलं काम करत जरी असलो, संसारामध्ये जरी आपलं काम करत असलो, आपलं कर्तव्य निभावत असलो, तरी मला तुझा विसर पडू नये, हेची दान देगा देवा तुझा विसर न व्हावा. अशा प्रकारे तुझ्याबद्दलचं प्रेम आहे ते माझ्या मनामध्ये जागृत होवो आणि माझ्याबद्दलचं प्रेम हे देखील तुझ्या मनामध्ये जागृत होवो. अशा प्रकारचं मागणं संत नामदेव महाराज या अभंगामध्ये करत आहे. विष्णुदास नाम विनवी परोपरी, विष्णुदास नाम विनवी परोपरी.
विष्णुदास नामा विनवी पदोपदी, विष्णुदास नामा विनवी पदोपदी.
विष्णुदास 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 नाम विनवी परोपरी.
विष्णुदास नामा विनवी पदोपदी, विष्णुदास नामा विनवी पदोपदी.
हे प्रेम श्री हरी द्यावे मज, हे प्रेम श्री हरी द्यावे मज.
हे प्रेम श्री हरी द्यावे मज. हे प्रेम श्री हरी द्यावे मज.
आ चित्त बाळा जवळी, चित्त बाळा जवळी, चित्त बाळा जवळी, चित्त बाळा जवळी ठेवोनिया.
उडाली पक्षिणी गेली अंतराळी, उडाली पक्षिणी गेली अंतराळी, उडाली पक्षिणी, उडाली पक्षिणी, उडाली पक्षिणी गेली अंतराळी.